अंगणवाडी सेविकांसाठी मोठी बातमी. ना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, ना त्याच्या एवढे वेतन व रजा, ना सवलती, अंगणवाडी सेविकांची व्यथा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी योजना पन्नास वर्षाची झाली, मात्र या योजनेत काम करणाऱ्या दोन लाख महिलांची केंद्र व राज्य सरकारकडून कायम अपेक्षा सुरू आहे. स्तनदा माता, तिचे अपत्य याचा सांभाळ करण्याचा आणि सरकारी योजनेचा प्रचार प्रसारही सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत महत्त्वाची भूमिका पार पाडावी लागते. असे असूनही त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, ना त्यांच्या एवढे वेतन व रजा, ना कसल्या सवलती अशी या दोन लाख महिला कर्मचाऱ्यांची स्थिती आहे. केंद्र सरकारच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्य सरकारने ही अंगणवाडी योजना एकोणीसशे पंच्याहत्तरपासून चालवते. सुरुवातीला केंद्र सरकारने ऐंशी टक्के व राज्य सरकारने वीस टक्के याप्रमाणे योजनेत काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना वेतन दिले जायचे. एक मुख्य अंगणवाडी ताई व एक मदतनीस अशा सध्या या योजनेत तब्बल दोन लाख महिला काम करीत आहेत. त्यांना सध्या दरमहा तेरा हजार पाचशे रुपये मुख्य ताईला व आठ हजार पाचशे रुपये मदतनीस महिलेला वेतन दिले जात आहे. केंद्र सरकारने मागील काही काळापासून वर्षापासून अनुदानाची रक्कम कमी केली आहे. आता केंद्र सरकार पन्नास टक्के व राज्य सरकार पन्नास टक्के याप्रमाणे अतिशय अनियमित स्वरूपात वेतन मिळते. वेळेत वेतन वाढवताच पूर्वीची सकाळची दहा ते दुपारी तीन ही वेळ बदलून आता सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आली आहे. राज्यात दहा ते बारा संघटना अंगणवाडी कर्मचाऱ्याचे काम करतात. राज्य अंगणवाडी कर्मचारी सभा व अन्य एक दोन त्यातील प्रमुख संघटना आहेत. सर्व संघटनांच्या प्रतिनिधी मिळून एक संयुक्त कृती समिती आहे. या समितीच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी सरकारबरोबर संघर्ष केला जातो. मात्र तात्पुरती आश्वासने किंवा दिवाळी, भाऊबीज वगैरे जाहीर करून सरकार कायमच या महिलांच्या तोंडाला पाणी पुसत आले आहे, असे संघटनांचे म्हणणे आहे. मोर्चा, आंदोलने, निवेदने, प्रत्यक्ष भेट, चर्चा, काम बंद यासारखे आंदोलन केल्यानंतरही सरकार मागील अनेक वर्षी या महिलांच्या कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्याकडे दुर्लक्ष करत असल्याची संघटनांची तक्रार आहे. कृती समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी आता पंधरा ऑक्टोबरला मुंबईत मोर्चा व निदर्शने करण्यात येणार आहेत.